नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. तुम्ही कदाचित पाहिलं असेल, ऐकलं असेल टीव्हीवर बातमी 9 एप्रिल रोजीची. त्या बातमीबद्दलच आपण आज बोलणार आहोत. एक बातमी टीव्हीवर आलेली होती, वृद्ध दाम्पत्य यांनी आत्महत्या केली. तर का असा निर्णय घेण्याची वेळ आली असेल त्यांच्यावर, आणि तेही सुशिक्षित असताना? ते स्वतः मुख्याध्यापक होते, त्यांची पत्नीसुद्धा शिक्षिका या पदावरून रिटायर झाली होती, दोघंही रिटायर्ड होते. मग विचार येतो की ह्या गोष्टीला नक्की जबाबदार कोण? हे टाळता येतं का किंवा टाळता आलं असतं का? बघा, कुठलाही टोकाचा निर्णय घेण्या अगोदर त्याची दुसरी बाजू निश्चितच बघावी. जसं की आपण असं म्हणू की दुसऱ्यांदा विचार आपण नक्कीच करू शकतो की त्यासाठी काय करावं, दुसरी बाजू निश्चितच असते. म्हणजेच आपण कोणाशी तरी मनातलं बोलावं किंवा खंत असो, दुःख असो, काहीही असो, प्रथम बोला, त्यानंतर तुम्हाला मनाला खंबीर बनण्याचा किंवा विचारापासून परावृत्त होण्याचं तुम्हाला विषय मिळेल किंवा तुम्हाला तशी दिशा मिळेल. त्यासाठी आपण ध्यान वगैरे ह्या गोष्टी तर करतोच, पण बोलल्यामुळे, कोणाला तुम्ही दुःख सांगितल्यामुळे, कोणाला तुम्ही मनातले खंत बोलून दाखवल्यामुळे मला वाटते निश्चितच त्याचा परिणाम होतो. तुम्ही ते दडपण मनावर ठेवता, त्याच त्याच गोष्टीचा विचार करता आणि मग मार्ग सापडत नाही, असं सुद्धा होतं. तर काय होतं की त्यासाठी ध्यान वगैरे तर आपण करतोच आणि करायलासुद्धा पाहिजे. आता त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे की मी वारंवारच सांगत असते की तुम्ही अवलंबून राहू नका. मुलगा असो, मुलगी असो, त्यांच्यावर अवलंबून राहू नका. त्यांच्याकडून दुसरी गोष्ट म्हणजे अपेक्षाच ठेवू नका. कुठल्याच गोष्टीची अपेक्षा जर ठेवली नाही आपण तर आपल्याला दुःख होणार नाही किंवा आपल्याला त्या दुःखाचं प्रमाण कमी असेल, नाही का? दुःख ज्या कारणाने होते त्या गोष्टी जर मनात साठवून ठेवत राहिलो तर काय होईल? दुःखच होत राहील, दुःखीच राहाल तुम्ही, नाही का? आणि तुमचा वेळ तुम्ही काय करता, नुसतं त्या दुःख कुरवाळत बसता. तर तसं न करता काय कराल तुम्ही, तर आपला वेळ बोलण्यात घाला किंवा दुसरीकडे कोणती गोष्टीकडे असं मन जिथे रमल तुमच्या, अशा गोष्टी तुम्ही तुमचा वेळ घाला, नाही का? तर काय होतं की नुकतीच एक बातमी ऐकली होती. 9 एप्रिलचा तो दिवस होता. नाशिकमधून बातमी होती आणि बातमी खरोखरच खूप धक्कादायक होती. मन हेलावून टाकणारी बातमी होती. एका 78 वर्षीय सेवानिवृत्त मुख्याध्यापक मुरलीधर सर यांनी आपली पत्नी लता जोशी, मुरलीधर जोशी यांनी आपली पत्नी लता जोशी यांच्यासह दोघांनी, निवृत्त शिक्षक होते ते दोघंही, काही वर्षापूर्वीच ते सेवेतून निवृत्त झालेले होते आणि नाशिक येथे ते जेल रोड परिसरात एकदंत अपार्टमेंटमध्ये राहत होते आणि 60 वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी खांद्याला खांदा लावून संसार केला होता. एकमेकाची सुखदुःख वाटून घेतली होती. नोकरी करत असताना मुलांनासुद्धा तेवढ्याच ताकदीने त्यांनी सांभाळले असेल, नाही का? त्यांना उच्च शिक्षण दिले. त्यांना 2 मुलं आहेत आणि ते सध्या मुंबईला स्थायिक झालेले आहेत. ते उच्च शिक्षण दिलं, त्यानंतर नोकरी पण त्यांना लागली. हुशार असल्यामुळे मुले उच्च पदावर नोकरीला लागली. मुंबईला उच्च पदावर ते कार्यरत आहेत दोघेही आणि कुटुंबासोबत ते मुंबई ते आता राहतात किंवा तिथे स्थायिक झालेले आहेत. त्यांना भेटायची जर इच्छा झाली तर हे दोघे पती पत्नी, आई वडील म्हणजेच त्यांची मुलांची आठवण आल्यानंतर ते मुंबईला मुलाला भेटायला जायचे. तोच त्यांचा विरंगुळा. आणि भेटीनंतर मन ताजंतवानं करून ते परत नाशिकला यायचे. परंतु सगळं सुरळीत वरवर तरी सगळ्यांना दिसत असेल की सगळं सुरळीत आहे किंवा काही बाकी आपल्याला काय माहिती नसतं, तर वेळ वरवर तरी हे सगळं सुरळीतच वाटत होतं. परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. की काय झालं की 2017ला लताताई अर्थात मुरलीधर सरांच्या त्या पत्नी ह्या आजारी पडल्या. त्यांना ब्रेन हॅमरेज झाला आणि त्यांनी कायमची खाट पकडली. त्या आजाराशी ते लढत राहिल्या. मागील 4 वर्षापासून त्या अंथरुणालाच खिळून होत्या. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्या कुठल्याही गोष्टीला प्रतिसाद देत नसल्यामुळे त्यांना अलीकडेच घरी आणलं होतं. ब्रेन हॅमरेज या विकाराने त्या प्रचंड त्रासलेल्या होत्या, कारण बेडवरच राहणं सगळं काही, त्यामुळे त्या गेली 1.5 महिने कोमात देखील होत्या. लाखो रुपये खर्च केले सरांनी त्यांच्यावर, परंतु त्या आजारातून बऱ्या झाल्या नव्हत्या. आणि या गोष्टीचा त्रास मात्र सरांना म्हणजेच मनोहर सरांना खूप होत होता. दुःख वाटत होतं पत्नी आजारी असल्यामुळे, सततच त्या आजारी असल्यामुळे, आजारपणामुळे त्यांना दुःख वाटत असे. आणि रिटायरमेंटनंतर काय होतं की माणूस एकटं पडतो, कारण कसं आपली ठराविक दिनचर्या असते, आपले शाळा, शाळेचा वेळ, विद्यार्थी, आपलं जे काही शालेय काम आहे ते काम हे कसं रुटीन ठरलेलं असतं. घरचा वेळ मर्यादित आणि शाळेचा वेळ, त्याच्यानंतर जे सहकारी शिक्षक असतात त्यांच्याशी बोलणं चालणं, मन मोकळं होतं किंवा काही विचाराची देवाणघेवाणसुद्धा होते. आणि रिटायरमेंटनंतर काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी मागे पडतात आणि त्यामुळे काय होतं की मनाला कुठेतरी एकटेपणा जाणवतो, एकटं असल्यासारखं. आणि त्यातही दुःख जोडीदाराचं, जोडीदार आजारी म्हणजे विचाराची देवाणघेवाण, काही जे बोल चालणं आहे, कारण तुम्ही दोघंही जेव्हा आपण पती पत्नी म्हणून राहतो तेव्हा एकमेकासोबत बोलण्याने मन मोकळं होतं. आणि मग काय झालं त्यांचं एकटेपणामुळे आणि त्यांना टेन्शनसुद्धा असायचं पत्नीचं, सतत चिंतेतसुद्धा राहत होते ते. 2 मुले असून देखील अशा वेळी ते दूर राहतात. अशी वेळ म्हणजेच बघा ना, पत्नी आजारी आहे, पत्नी काहीही करू शकत नाही, म्हणजेच मुलांची आई काहीही करू शकत नाही, आजारी आहे. ज्या आईने सगळं लहानपणापासून तुम्हाला सांभाळलेलं आहे, तुमचं सगळं काही केलेलं आहे, तुमचं सुख दुःख तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं वागवलेलं आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तिने मोठे झाल्यानंतरही तुमचं मानसिक बल वाढवण्यासाठी तिने मदत केलीच असेल, तर त्या आईसाठी आपल्याकडे वेळ नसावा, नाही का? तर हे सुद्धा त्यांना दुःख असेल की आई आजारी असताना मुले आईचं करण्यासाठी येत नाही, हे सुद्धा दुःख असू शकते. आजारपण करण्याची पाळी त्यांच्यावर आली, त्यामुळे ते अजूनच खचून गेलेले होते. त्यांनी एक बाई ठेवली होती कामवाली, ती घरातलं सगळं कामं करायची. कारण आता त्यांच्याच्यानी आजारपण आणि कामं हे दोन्ही होत नसल्यामुळे ती कामवाली पूर्ण काम करायची आणि त्यामुळे ते एक तिथं आलेलं एकटेपण, जोडीदारांचं आजारपण, दुःख यामुळे कदाचित कदाचित ते डिप्रेशनमध्ये गेले असावेत. 9 एप्रिल रोजी त्यांनी काम करणाऱ्या त्या कामवालीला 1000 रुपये देऊन मार्केटमध्ये काही गरजेच्या वस्तू आणायला पाठवले. बघा, काहीतरी गरजेच्या वस्तू, त्यांच्या मनात वेगळाच विचार होता आणि ते त्यांचा विचार त्यांना सिद्ध करण्यासाठी किंवा त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या बाईला बाहेर पाठवलं. म्हणजेच तिला तिच्याकडे पैसे दिले आणि 1000 रुपये देऊन तिला मार्केटला पाठवलं आणि मार्केटमधून तिला काही गरजेच्या वस्तू आणायला सांगितलं आणि त्याचबरोबर तुझं काही काम असेल घरचं ते सुद्धा करून तू संध्याकाळपर्यंत जरी घरी आली तरी चालतं, असं त्यांनी त्या सरांनी तिला सांगितलं. आणि मग सगळे काम आटपून काय जे आहे ते घेऊन ती संध्याकाळी घरी आली. ती साधारणतः संध्याकाळी 7 वाजता घरी आली असेल. ते राहत होते ते एकदंत अपार्टमेंट पहिल्या मजल्यावर राहत होते आणि हे शिक्षक जोडपे राहायचे ते स्वतःची त्या जवळ एक चाबी आणि एक चाबी तिच्याजवळ द्यायची आणि तिने तिच्याजवळच्या चाबीने दार उघडले आणि पूर्णतः ती हादरून गेली. ती हादरून गेली समोरचं दृश्य पाहून की ते वृद्ध दाम्पत्य त्यांना मृत अवस्थेत दिसून आलं. आणि त्या बाईने मग ह्या घटना पोलिसांना दिला, घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा झाला आणि याच दरम्यान मुरलीधरराव जोशी सर यांनी आत्महत्यापूर्वी लिहून ठेवलेली एक नोट, मृत्यूपूर्वी त्यांनी लिहून म्हणजे आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी लिहून ठेवलेली एक नोट, म्हणजेच आपण काय म्हणू का एक पत्र म्हणू, लिहून ठेवलेले ते पोलिसांच्या हाती सापडलं आणि पोलिसांनी सांगितलं की त्यात त्यांच्या पत्नी यांच्यावर त्यांचं खूप प्रेम आहे आणि मागील काही वर्षापासून ती काय आजाराशी झुंजत आहे, अंथरुणाला खिळून पडलेली आहे असल्यामुळे ती तिच्या आजारपणाला वैतागलेली आहे आणि या आजारपणातून तिला कायमची सुटका देण्यासाठी, तिची कायमची सुटका करण्यासाठी मी तिला स्वर्गलोकी पाठवत आहे. आता मी सुद्धा जातोय तिच्या मागे, कारण माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यामुळे मी सुद्धा तिच्यासोबतच तिच्या मागे जातोय. याकरता कुणालाही दोषी धरू नये, असं त्यांनी नोटमध्ये लिहिलं. घरकाम करणाऱ्या त्या महिलेसाठी म्हणजेच अर्थात त्यांच्या पत्नीचं जे ती सेवा केली त्या बाईनी, तिच्यासाठी त्यांनी 50,000 रुपये बाजूला काढून ठेवले आहेत, ते तिला देण्यात यावे आणि आमच्या दोघांच्या अंत्यसंस्काराचे पैसेसुद्धा बाजूला काढून ठेवलेले आहेत. बघा किती हृदय हेलावून टाकणारी गोष्ट आहे. 2 मुलं आहे, नातेवाईकही असतीलच, नातेवाईक पण असतीलच नाही का.
तर अंत्यसंस्कारासाठी इतर कोणीही पैसे खर्च करू नये. तसेच पत्नी लता हिचे अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नवीन साडी, जोडवे, कुंकू, मंगळसूत्र असं सर्व सुवासिनीचा साज घालून तिला अंत्यसंस्कार तिचा करावा. अशा प्रकारचा अंगावर शहारे आणणारा, आता बघा हे जे सांगत आहे तर अंगावर अशी शहारे उठले आहे, तर अंगावर शहारे आणणारा आणि हृदय पिळवटून टाकणारा मजकूर त्या सुसाईड नोटमध्ये लिहिण्यात आला होता. आणि ही माहिती पोलिसांनी दिली होती तेव्हाच त्या बातमीत असं कळलं होतं. या दुर्दैवी घटनेने नागरिक तिथे जे होते ते आजूबाजूचे लोक हळहळ व्यक्त करत होते, कारण मुरलीधर जोशी हे सर सामाजिक कार्यसुद्धा करायचे आणि तिथे जो एक त्यांचा ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप होता, एक संघ होता, दुर्गादेवी ज्येष्ठ नागरिक संघात मुरलीधर जोशी सर सक्रिय होते. आणि त्यांनी 2 दिवसापूर्वीच बघा, त्यांच्या आत्महत्या करण्याच्या 2 दिवस आधीच त्यांनी एक देणगीसाठी पावतीसुद्धा फाडली होती. अशा प्रकारची पाळी त्या वृद्ध दाम्पत्यावर यावी की मरण्यासारखं टोकाचं पाऊल त्यांनी उचलावं, याला खरंच कोण जबाबदार म्हणावं, नाही का? आज फ्लॅट सिस्टीम आहे, कोणाकडे काय चालू आहे हे कळायला देखील मार्ग नसतो. मन मोकळं संवाद कमी झालेला आहे आणि नात्यात एक प्रकारचा वृक्षपणा आलेला आहे. नातं पूर्वी सारखं राहिलं नसल्यामुळे नात्यात रुक्षता आलेली आहे. पूर्वी असे म्हणायचे पूर्वी की मुलगा असणे म्हणजेच म्हातारपणाची काठी, परंतु हे आजच्या परिस्थितीत कुठपर्यंत जुळते नाही ह्या गोष्टी सांगता येत नाही मला. मला वाटतं प्रत्येकच गोष्टीला औषधे डॉक्टरचं नसू शकते, डॉक्टरी औषध नसूच शकते, कारण काही आजार असे असतात की त्या आजाराला फक्त मायेचा ओलावा असावा लागतो, प्रेमाचे शब्द असावे लागते किंवा भावनिक गुंतवणूक ही देखील असू शकते, असावी लागते. इथे काम करण्यासाठी प्रथमतः स्वतःला जपा, हेच मला म्हणायचं आहे की आपल्या लोकांना जपा, मुलांना शिकवण्याबरोबर शिक्षणाबरोबर त्यांना संस्कार देणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आता मी म्हणत आहे की औषध हे डॉक्टरी औषधाने कुठलाही आजार पूर्णतः बरा होत नाही.
मला असं वाटतं, कारण हे माझे विचार आहे. मला असं नाही वाटत की कोणताही आजार हा फक्त औषधाने बरा होतो, तर त्यासाठी प्रेम, जिव्हाळा हे सुद्धा तेवढाच महत्त्वाचं आहे. आणि ह्या जर गोष्टी त्यांच्या पत्नीला मिळाल्या असत्या, तिला अपेक्षा असेलच ना, तिचं ब्रेन हॅमरेज झाल्यानंतर माणूस जरी हे झालं तरी जिव्हाळ्याचं, प्रेमाचं कोणी करणार, सर तर करतच होते त्यांचे पती म्हणून, पण मुलांकडून सुद्धा तिची अपेक्षा असेल. कदाचित ते जर मिळालं असतं तर म्हणायचं आहे आपल्याला, तर असतं तर कदाचित त्यातून बाहेर पडल्या असत्या असं आपण म्हणू शकतो. पूर्णतः जरी बऱ्या नसत्या झाल्या पण काही प्रमाणात. आणि दुःख वाटून घ्यायला कोणीतरी त्यांच्यासोबत असतं, सरांच्यासोबत, मुरलीधर सरांसोबत. त्यांनी एकट्याने ते दुःखाचा प्रवास सुरू होता त्यांचा गेली 4-5 वर्षापासून, 2017पासून. तर त्या प्रवासात तर त्यांच्यासोबत जर असतं तर त्यांनाही तो त्रास नसता जाणवला, ते दुःख त्यांना दुःख कमी करण्यासाठी कोणीतरी भेटलं असतं आणि हे टोकाचं पाऊल त्यांनी कदाचित उचललं नसतं, नाही का. तर संस्कार चांगले असायला पाहिजे, चांगलं शिक्षणाबरोबर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, ज्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही खूप खस्ता खाता, रात्रीचे दिवस करता आणि मुलांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपता, त्याच मुलांकडून ही अवहेलना व्हावी किंवा अशी पाळी यावी, त्यांच्याकडे वेळ नसावा, यापेक्षा दुर्दैव काय आहे आपलं, नाही का. आणि खरंच आयुष्यात पैसा एवढा महत्त्वाचा आहे का? एवढा महत्त्वाचा आहे की जो पैसा तुमचे आई वडीलसुद्धा विसरायला लावतात, एवढं पैशाला महत्त्व आहे का? पैसा महत्त्वाचा नाही हे माझं म्हणणं नाही आहे, पैसा खूप महत्त्वाचा आहे, परंतु नातंही सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नात्यासाठी पूर्ण वेळ दिला पाहिजे असं नाही, पण काही वेळ मात्र नातं जपण्यासाठी सुद्धा द्या. पैसा कमावण्यासाठी तर वेळ ठेवाच, त्यासाठी तर पैसा तर महत्त्वाचा आहे, पण नातंसुद्धा जपा, नातं जपणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ही सुद्धा तुमची एक कमाई आहे. नातं म्हणजे, नाते जपणे म्हणजेच तुमचं नातं हे सुद्धा एक कमाई आहे. असं का त्या नात्याकडे का नाही पाहत तुम्ही, नाही का? तर तुमच्या जन्मदात्या आईवडिलांना तुम्ही विसरता पैशापुढे, हे कितपत योग्य आहे? आणि उतार वयात आपली मुलं आपली काळजी घेण्या नाही नसतील, त्यापेक्षा मला वाटते दुसरं दुःख नाही. आणि ही घटना खरोखरच मन सुन्न करून टाकणारी आहे.
आजच्या परिस्थितीत ज्यांच्याकडे आता दोघंही शिक्षक असल्यामुळे त्यांचे पेन्शनचे पैसे, रिटायरमेंटचे पैसे पैसा मिळाले असेल आणि त्यांची पेन्शन, दोघांचंही पेन्शन असेल, पैशाला काही त्यांच्याकडे कमी असेल असं मला वाटत नाही. जरी पत्नीसाठी पैसा खर्च केला तरी त्यांच्याकडे पैसा असेलच, पण त्यांच्याकडे मला वाटतं नव्हतं ते प्रेम आणि जिव्हाळा. आणि म्हणूनच त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला असावा कदाचित. आता इथे आपण काही नक्की काही बोलू शकत नाही, पण ही घटना तर नक्कीच मन सुन्न करणारी आहे, मना हलवून टाकणारी घटना आहे. आणि अशा घटना घडू नये त्यासाठी टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर आपलं जीवन आपण कशा पद्धतीने जगू शकतो. तुम्ही खूप संघर्ष केलेला आहे, खूप दुःख तुम्ही पाहिलेले आहे. असं नाही की आजपर्यंतच्या तुमचा प्रवास सरळ नीटच झाला असेल, सरळच झाला असेल असं नाही ना. तुम्हीसुद्धा खूप दुःखाला, संकटाला, अनेक वेडे वाकडे वळणाला तुम्ही सामोरे गेलेच असाल ना. मग ह्या वेळेला तर या वयातसुद्धा तुम्ही तेच हिंमत दाखवायला हवी असं मला वाटते. ते तुमच्यात बळ असायला हवं असं मला वाटते, की ती हिंमत, ते बळ तुम्हाला असायला हवं असं मला वाटतं, की अशा प्रकारच्या घटना घडणार नाही त्यामुळे. तर काय बोलावं आता, शब्दसुद्धा सुचत नाही ही घटना ऐकली तेव्हापासून. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.